ऐका, आ- ताई ताई माई आई, ऐका हो ऐका. मी तर काही मागायला आलो नाही, मी तर काही बघायला आलो नाही, मी तर काही विकायला आलो नाही. ऐका हो ऐका.
काय ऐका हो, काय ऐका. नववीच्या मुली महिला विषयावर नाटक सादर करीत आहे.
अहो अहो, सुरक्षा नाही, महिला सुरक्षा. तपस्वी काशीनाथ बाबा शाळेच्या मुली, आम्ही शाळेच्या मुली हे नाटक सादर करणार आहोत. पथनाट पथनाट्य पथनाट पथनाट्य महिला सुरक्षा. म- विश सुनो सुनो मेरी आवाज, आपके लिए ज़रूरी है यार, आपके लिए ज़रूरी है. पोह आज पोहोची अपनी आवाज महिला सुरक्षा. महिला सुरक्षा हा कोणताही साधा विषय नाही.